महिला दिनाच्या सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मी काही जास्त मला बोलायला येत नाही, तरी पण फक्त एक अंगणवाडीच्या ह्याच्या मार्फत, हॅलो, एक अंगणवाडीच्या म्हणजे मार्फत आमच्या हे प्रकल्पातर्फे लेक लाडकी योजना म्हणून आली आहे. 1 एप्रिल 2023 पासून ज्या मुलींचे जन्म झालेत, 1 एप्रिल 2023 पासून ज्या मुलींचे जन्म झालेत त्या मुलींना सरकार 1,01,000 रुपये देणार आहे. ते 18 वर्षाची मुलगी होईपर्यंत तिच्या नावावरच पडणार आहेत ते पैसे. पण त्याचे टप्प्याटप्प्याने म्हणजे हे आहे, म्हणजे आता पहिल्या स्टार्टला जन्म झाल्यानंतर तिचं आधार कार्ड लागणार, तिच्या आईचं आधार कार्ड लागणार, जॉईंट आधार कार्ड हे बँकेचं खातं लागणार आहे त्याला, जन्माचा दाखला, रहिवाशाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, हे सगळं जोडून त्याला आमच्या योजनेतून कनी त्या लाभ मिळणार आहे तो. आणि हे सगळं असून परत कसं होणार आहे, टप्प्याटप्प्याने पैसे जमा होणार. म्हणजे जन्मानंतर थोड्या दिवसात कागद जमा केले की पहिला 5,000चा हप्ता मिळेल, मग त्याच्यानंतर पहिलीला गेल्यानंतर 6,000चा हप्ता असेल, आणि त्याच्यानंतर किती परत म्हणजे टप्प्याटप्प्याने हप्ते आहे ते हप्ते कनी मिळतील. पण मुलगी सज्ञान होईपर्यंत म्हणजे 18 वर्षाची होईपर्यंत ते पैसे तिच्याच नावावर, तिच्याच खात्यावर, तिच्या आईच्या आणि त्या मुलगीच्या खात्यावर राहणार आहेत ते पैसे. या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, ज्यांना मुली आता झाल्यात त्यांनी, आणि कागदपत्रक लवकरात लवकर आणून जमा करावीत अशी आम्ही अंगणवाडीतर्फे आमच्या विनंती करतो सगळ्यांना. कागदपत्र सांगितली की मी सांगितली की पहिला मुलगीच्या जन्माचा दाखला काय तो 21 दिवसात मिळतोय जन्मल्यानंतर. त्याची प्रोसेस बरेच जणांनी केलेली नाहीये. आता आम्ही भरपूर जणांची नावं सांगितली आहेत. कंदलेबाईंच्या अंगणवाडीत 4 आहेत, माझ्या अंगणवाडीतनं 3 आहेत, वैशालीच्या अंगणवाडीतनं 2 आहेत, शैलाच्या अंगणवाडीतनं 3 आहेत, आणि बाकी परीरबाईंच्या अंगणवाडीतनं 4 ते 5 4 आहेत. असे आम्ही दिलेत नावं मॅडमना, पण त्याची कागदाची पूर्तता झाल्या नसल्यामुळे ते लवकरात लवकर कागदाची पूर्तता करून घ्या म्हणून सांगितले आम्हाला. आम्ही त्याचा पाठपुरावा करायला लागलोय, पण तुम्ही पालकांनी पण सगळ्यांनी सहकार्य करायला पाहिजे. आणि इथनं पुढं ही योजना सुरू राहणार आहे अशीच. म्हणजे ज्यांना प्रत्येक म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे ही योजना सुरू आहे, तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या आणि कुणाच्या मुली जन्मल्या असतील त्यांना सांगा, असं तेवढं सांगतो.
हॅलो, एक मुलगा पहिलाचा असला, दुसरी मुलगी असली तरी चालतंय, दोन मुली असल्या तरी चालतंय. आणि खरं एप्रिल पासून म्हणालोय मी, एप्रिल 2023 पासूनचे जन्म लक्षात घ्या सगळ्यांनी, एप्रिल 2023. दोन मुली झाल्या असल्या आणि ऑपरेशन झालं नसलं तरी, ऑपरेशनची सक्ती नाही आहे, तरी पण कसं आहे, 1 एप्रिल 2023 पासूनच्या पुढं मुली लक्षात घ्या, नजर तर पाठीमागचे सगळे अर्ज गोळा करून आणून द्यायचे.